तर आज इथे आपण गरमागरम अशी कढी बघणार आहोत. अगदी सोपी आणि आपल्या घरच्याच साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. कढी फुटू नये म्हणून व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्सही सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण साहित्य बघून घेऊया. तर इथे मी 200 ग्रॅम दही घेतलं आहे. कपाने मेजर केलं तर 1.5 कप हे दही आहे. त्यासोबत मी इथे 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी कढी तिखटच करत आहे म्हणून मी मिरच्याचं प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे. त्यासोबत इथे मी कढीपत्त्याची पानं घेतली आहे 5-6. तर इथे मी राई घेतली आहे, अर्धा चमचा आपल्याला राई हवी आहे, मोहरी हवी आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे, अर्धा पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि 1 चमचा बेसन. आणि त्याचसोबत मी एक मुठी कोथिंबीर घेतली आहे. तर सर्वात आधी आपण वाटण करून घेऊया. आपल्याला हा खरडा असं जाडसरच वाटायचा आहे. यासोबत मी छोटा चमचा जिरे टाकून घ्यायचा आहे. आपला जो मसाल्यातला चमचा आहे तो चमचा मी जिरे टाकून घेतला आहे याच्यामध्ये. आता ह्याचं जाडसर आपण वाटण करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण जाडसर असं वाटून घेतलं आहे. असाच जाडसर आपल्याला ठेवायचा आहे हा खरडा. आता आपण दह्यामध्ये 1 चमचा बेसन टाकून घेऊया आणि दह्यामध्ये बेसन आपण एकजीव करून घेऊया पूर्ण. दह्याच्या आपल्याला पूर्णपणे गाठी फोडून घ्यायच्या आहेत. असं स्मूथ दही झालं पाहिजे आपलं व्यवस्थित. तुम्हाला मी दाखवते. आता हे पाण्यासोबतही आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळ्या होता कामा नये, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला दह्यामध्ये. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण मिश्रण करून घेतलं आहे. अजिबात गुठळ्या झालेल्या नाही आहेत. आणि कढीसाठी थोडंसं आंबटच दही घ्यायचं. तुम्ही ताकातही कढी केली तरी चालते. आता आपण फोडणी देऊन घेऊया ह्याला. तर आता आपण एक टोप घेतला आहे गरम करून. आता ह्यामध्ये दोन ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा राई टाकून घेऊया. थोडेसे जिरे टाकून घेऊया. हिंग 1 चिमूटभर टाकून घेऊया.
आता यामध्ये जो आपण खरडा बनवला आहे मिरची आणि लसणाचा तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तेलामध्ये आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे हा खरडा, म्हणजे आपला लसणाचा आणि मिरचीचाही कच्चेपणा गेला पाहिजे. यातच आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, म्हणजे कोथिंबीरचाही स्वाद चांगला येतो आपल्या कढीला. हळद टाकून घेऊया अर्धा चमचा. तुम्ही बघू शकता आपले मसाले चांगले व्यवस्थित भाजले गेले आहेत ते. आता ह्यामध्ये जे आपले दही आणि बेसनचे जे मिश्रण आहे ते टाकून घेतलं आहे आपण. मी ह्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. तुम्हाला कढी किती घट्ट किंवा किती किती पातळ हवी त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. ह्यामध्ये आपण बेसनाचा वापर केला. कढी शिजल्यानंतर थोडासा घट्टपणा येतो, त्यामुळे पाणी तुमच्या हिशोबाने टाका. आता याला चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला कढीला. तुम्ही ते बघू शकता आपल्या कढीला चांगली उकळी आली आहे. उकळी येईपर्यंत कढी आपली सतत अशी ढवळतच राहायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आपल्याला. हाय फ्लेमवर फक्त उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून घ्यायची आहे. तर इथे आपली कढी चांगली उकळली आहे. तुम्ही बघू शकता ही आता जरी पातळ दिसत असली तशी थंड होईल तशी ती घट्ट होत जाते. तुम्ही बघू शकता आपण कढी किती वेळ उकळवली तरी कढी फुटणार नाही आपली. त्यासाठी मी तुम्हाला एक टिप सांगणार होती. आता आपण गॅसची फ्लेम कमी करून घेऊया आणि ह्यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ आपल्याला शेवटीच टाकून घ्यायचं आहे. आधी मीठ टाकल्यावर आपली कढी फुटते, त्यामुळे कढीला नेहमी शेवटीच मीठ टाकायचं, म्हणजे कढी आपली फुटत नाही. आता तुम्हाला तुमच्या अंदाजाने मीठ टाकून घ्या. मीठ टाकल्यावर आपल्याला जास्त वेळ उकळवायची नाही कढी, फक्त 1-2 मिनिटासाठी उकळून घ्यायची आहे. तुम्ही कितीही वेळ उकळली तरी चालेल आधी मीठ टाकायच्या आधी, परंतु मीठ टाकल्यानंतर मात्र कढीला जास्त वेळ उकळायची नाही, लगेचच बंद करून घ्यायचा आहे गॅस आपल्याला 1 मिनिटाने. मीठ शेवटी टाकल्यामुळे कढी आपली फुटत नाही. मीठ जर आधी टाकलं तर कढी आपली फुटण्याची जास्त शक्यता असते. आता फक्त ह्यांना एक आपण उकळी काढून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात आपली कढी फुटलेली नाही. ही टीप तुम्ही नक्की वापरा. मीठ हे कढीच्या शेवटीच टाका, म्हणजे कढी आपली अजिबात फुटत नाही. गॅसची फ्लेम आपण बंद करून घेतली आहे. याच्यावर आता कोथिंबीर टाकून घेऊया आपण.
आणि गरमागरम सर्व करूया. तर गरमागरम इथे आपली दह्याची कढी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.